माझे मित्र रोहनच्या इथं मांडूळ निघालं, घेऊन आलो घरी. मायडीनं बघितल्या पहिल्या गाप दिशेने धरलं. मायडीला त्याने चावाय बघितलं, पण काय काळजी नाही, बगर विषय असते मांडूळ. पुन्हा मायडीनं डिरिंग करून धरलंच. भारी वाटतंय बघून. दुसऱ्या पोरी झुरळा बघून, उंदराला बघून पळून जातात आणि ह्या वयात ही पोरगी सापाला धरती. लहानपणीपासूनच बघत आलेलो आहे की मायडी तेवढीच निर्भीड आहे आणि कशाला कर म्हणलं किंवा तिला मनानंच आत्मविश्वास असतंय की आणि ती गोष्ट करते पण. जबरदस्त मायडे, आवडला आपल्याला. त्याच्यामध्ये पुन्हा बाळ बी कमी नाही, बाळामध्ये बी दिदीला बघून तिच्या तेवढाच आत्मविश्वास असतंय आणि तेवढ्याच आत्मविश्वासानं बाळ बी धरतंय. बरं वाटलं लेकराकडे एवढं डेरिंगबाज बघून लेकरांचं मन. पुन्हा मित्र आम्ही त्याला दूर असं घेऊन गेलो, तर अशा ठिकाणी सोडलं की ते सुरक्षित राहावा. चला काहीतरी वेगळं, डेरिंगबाज आणि समाधानी. समाधान ह्यासाठी की मांडूळला दूर नेऊन सोडलं, त्याला कायचा धोका नसत नाही. चला, धन्यवाद.